नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. आज दिनांक नऊ सितंबर दोन हजार पंचवीस रोजी जनआरोग्य योजनेतून मोफत उपचार नांदुरा तहसीलदार श्री अजितराव जंगम यांचे नागरिकांना आवाहन. सामान्य नागरिकांचे आरोग्य सुरक्षित ठेवण्यासाठी केंद्र सरकारने सुरू केलेली प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, आयुष्मान भारत पीएम जय, ही जगातील सर्वात मोठी आरोग्य योजना ठरली आहे. योजनेचा लाभ घेऊन दरवर्षी पाच लाख रुपयांपर्यंत मोफत उपचार मिळवता येतात, असे आवाहन नांदुरा तहसीलदार श्री अजितराव जंगम यांनी केले आहे. कोणते लाभ मिळतात? रुग्णालयात दाखल होण्यापासून ते शस्त्रक्रिया, औषधोपचार, तपासण्या, आयसीयू व इतर सेवांपर्यंतचा सर्व खर्च सरकारकडून केला जातो. उपचार घेताना कोणत्याही प्रकारचे शुल्क आकारले जात नाही. सरकारी व मान्यताप्राप्त खाजगी रुग्णालयात उपचार सुविधा उपलब्ध आहेत. कोण पात्र आहेत? दोन हजार अकराच्या सामाजिक, आर्थिक व जात गणनेप्रमाणे निवडलेल्या गरीब, वंचित तसेच गरजू कुटुंबांना या योजनेचा लाभ मिळतो. मात्र योजना कोणत्याही विशिष्ट वर्गापुरती मर्यादित नाही. सर्व आर्थिक स्तरातील नागरिकांना याचा लाभ घेता येतो. अर्ज कसा करावा? योजनेंतर्गत आपले नाव आहे की नाही हे तपासण्यासाठी जवळच्या सार्वजनिक आरोग्य केंद्रात, ग्रामपंचायत कार्यालयात अथवा तहसील कार्यालयात संपर्क साधावा. गंभीर आजारांवरही मोफत उपचार. हृदयविकार, कॅन्सर, मेंदूचे विकार, मूत्रपिंडाचे आजार, अपघातातील उपचार, प्रसूती सेवा अशा विविध आजारांवरही या योजनेत मोफत उपचार केले जातात. त्यामुळे नागरिकांनी कोणतीही शंका मनात न ठेवता आरोग्य कवच म्हणून या योजनेचा आधार घ्यावा, असे तहसीलदार श्री जंगम यांनी नमूद केले. तहसीलदारांचे आवाहन, आपण व आपल्या कुटुंबाचा आरोग्य सुरक्षित ठेवण्यासाठी जनआरोग्य योजना ही संजीवनी समान आहे. पात्र नागरिकांनी या योजनेचा अवश्य लाभ घ्यावा. कुठल्याही शासकीय रुग्णालयात किंवा नोंदणीकृत केंद्रात जाऊन तपशील जाणून घ्या. एकही नागरिक या उपक्रमापासून वंचित राहू नये, हीच आमची अपेक्षा आहे. श्री अजितराव जंगम, तहसीलदार नांदुरा यांची आवाहन.